सांप्रदायिक लाईनीचा माणूस, मी असा माळकरी माणूस. आज जनावराची पाणी पाजाची पंचायत हो, पशु प्राणी पाणी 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 करून मरायची वेळ आली हो शेतकऱ्याची. बेजार लोक झाले बेजार. शेतीत खर्च आण पैसा इकून तिकून जमा करून जी उचेल जाय बेलापूरला तिकडा पैसा आण खांदेव हिर नाही लागले हिरीला पाणी मावळा तो इतर फजिती झाली. फक्त आमचं एकच म्हणणं आहे, जवळ येऊ, जवळ किती घे एक 50 ते 60 किलोमीटरच्या अंतरावर खेळ येऊ म्हणून. आणि हिथून पाणी नांदेडला नेलं तुम्ही सरकारने, आणि हिथून जायकवाडीचं पाणी कुठं नांदेडला नेलंय आणि आम्हाला बघायला आणि प्यायलाच नाही. हाय किती 50 ते 60 किलोमीटरचा अंतर, सिंदफणात फक्त आणून सोडावं, आमची एवढीच नम्र विनंती. आणि 17 दिवस उपोषण करते, उपोषणाला बसत सलाईन लावायची वेळ आली तरी याच्याकडे कुणी हे दुखून बघा. हा मग काय एवढं एवढं तुम्हाला जनता जिवंत ठेवायची का नुसतं माणूसनी राज्य हाकायचे? अरे समाधानात असावा, शांतीत असावा. जनता जर शांत सुखी जर होईल तर तुम्हाला देवाघरी त्याचा आशीर्वाद भेटन, तुमचं जीवन सखोलपणामध्ये जाईल. का लोकाला त्रास देऊ काय करता तुमच्या पैशाला? अरे माणूस की बाळगांदाची थोडीशी नका पैसा सावडू, पैसे सावडू सावडू लादण्या लादण्या खोल्याची खोल्या तुम्ही लोकांनी भरले, आम्हाला इमान नाही. तिकडंच उचलून ते तिकडंच काय करतात काळा बाजार त्यांचे त्यांनाच माहिती. शेतकरी मेले इकडं आणि निदान बघायला ती या ना इकडे काय पोझिशन आहे काय नाही, हे किती पाण्याची आहे का फजिती. तुम्ही आज टँकरवर खर्च करता, टँकर लावा, टँकर गावगाव टँकर, ते टँकरवाला कोणाला पाडलं तर पाडलं, आलं कोणाच्या हिच्याला तर नाही आलं, गेलं ते झालं त्याचं बिल मधून उचलले पैसे खाल्ले त्यांनी, मेले इकडे गावकरी पाण्यासाठी. हे बाया लागल्या झिपल्या झिपल्या खेळायला, तुझं बा तुला आलं मला नाही आलं, तुला आलं मला नाही आलं. इथं तर आमची फजिती चालली. हा आम्ही फक्त पाणीच मागतो, तो तुम्हाला काही मागत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, तिकडे कोटीवर खेळ करा तुम्ही तुमचा. आम्ही आता डोळे झाकलेले देवीच्या आमच्या उतमला लाईन बघून घेऊ आम्ही. तुम्हाला मान मर्यादित इज्जतीत आम्ही सांगतो पहा, फक्त जवळ आहे 50 किलोमीटरचं अंतर आहे, 50 किलोमीटरचं अंतर आहे. फक्त सिंदफणात पाणी जायकवाडीच्या धरणाचं पाणी सोडावं, आमचं एवढंच म्हणणं आहे, बाकी काय. आणि आम्हाला कधी 4 महिन्यातून ना फक्त 2च बार सोडा, नेहमी सोडू नका. 4 महिन्यातून 2 बार सोडा, आमची तेवढी समाधान होईल. हा.
माझं नाव भास्कर गिनेंद्र घोंगडे, मी राहणार अनकुट्याचा आहे. आणि काय नाही, त्या 5-25 गावांनी आम्ही गट तयार केलेला आहे पा. आमचा धडाका मग तिथं मंत्रालयाला आहे बा. इथं इथं राहून काय हो? इथं जर कोणी दखलच घ्यायना, हा राहिलेत राहिलेत तिकडे ते आपलं तू असा आणि मी तसा, तुला इतकं आणि मला तितकं, अशी यांच्या तिकडे वर भरणार तर आमचं काय? आमचं काहीच नाही. आम्ही मेरले इकडे उपाशी उपाशी करा, नाही तर काय करायचे ते करा. हा? अरे काही तर दखल घ्या ना बाबा हो. हा? जनताचा आशीर्वाद घ्या, जनताचाच आशीर्वादच घ्यावा लागत असतो तेव्हा जीवन सफल होत असत आणि चांगलं मरण येत असत. नको रे मना द्रव्य ते पुढीलाचे अति स्वार्थ बुद्धी नुर पापसाचे घडे भोगणे पाप ते कर्म कोटे. शास्त्रात धरून बोलणारा माणूस आहे बरं का. नुसत्या धनासाठीच पळत असाल ना तर तुम्हाला वाईट परिस्थिती तुमच्या मरणाची येणार आहे तुम्हाला. आणि आम्हाला तर पाण्यासाठी भरपूर तुम्ही आप दिलेलं आहे. तुम्ही जवळून पाट न्याला ना हो, आणि आम्हाला शिनफणाला पाट नाही. हा आमचं काही बाळ लोकांनी जमीन विकायला सुरू म्हणजे विकले तर ते म्हणतात नाही नाही तुमचा ते पाट आलेला आहे मंजूर होत ना, ते पाटाची किंमत जास्त झाली ते व्हॅल्युएशन काढायला. हा तुम्ही कागदीपत्री काय केलंय आम्हाला काय समजत नाही पा. पण फक्त आमचं म्हणणं एकच आहे, आम्हाला सिंपणात आणून पाणी सोडा, आमची एवढीच हात जोडून तुमच्या संग विनंती.